नमस्कार, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Belapur विधानसभा आमदार Mandatai म्हात्रे यांच्या आमदार निधीतून ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून उभारण्यात आले. नवीन वर्षाच्या सुरुवातीला ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा केंद्राच्या माध्यमातून देण्यात आली भेट. आमदार Mandatai म्हात्रे यांनी दिवाळे गावात प्रवेश करताच ग्रामस्थांनी त्यांचे स्वागत केले. आत्तापर्यंत दिवाळे गाव हे विविध नागरी सुविधांपासून वंचित होते. मात्र आमदार Mandatai म्हात्रे यांनी सर्व ठिकाणी आमदार निधीचा वापर करून दिवाळी गाव हे स्मार्ट व्हिलेज बनवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. तो प्रयत्न नक्कीच यशस्वी होईल असंही ग्रामस्थांना वाटत आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त राजेश नार्वेकर यांनी दिवाळे गावात प्रवेश करताच गावातील महिलांनी आमदार Mandatai म्हात्रे यांच्या समवेत त्यांचे स्वागत केले. ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्राचे उद्घाटन झाल्यानंतर नामफलकाचेही उद्घाटन करण्यात आले. ग्रामस्थांच्या वतीने नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त राजेश नार्वेकर यांचा सन्मान करण्यात आला. तर ज्यांच्या माध्यमातून विरंगुळा केंद्र उभारण्यात आले त्या आमदार Mandatai म्हात्रे यांचाही सन्मान करण्यात आला. याचबरोबर नवी मुंबई महानगरपालिकेचे अन्य अधिकारी उपस्थित होते, त्यांचाही ग्रामस्थांच्या वतीने सन्मान करण्यात आला. आमदार निधीतून दिवाळे गावात विविध सामाजिक उपक्रम राबवले जात असून दिवाळे गाव हे स्मार्ट व्हिलेज व्हावे असे आमदार Mandatai म्हात्रे यांचे स्वप्न लवकरच साकार होईल असे नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त राजेश नार्वेकर यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले.
सर्वप्रथम आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या दोन हजार चोवीसच्या हार्दिक शुभेच्छा. मागील काही दिवसांपासून इथले विधानसभा सदस्य मंदाताईंच्या माध्यमातून दिवाळे गाव हे स्मार्ट विलेज करण्याच्या दृष्टीने अथक प्रयत्न चालू आहेत. मागच्या काही महिन्यांमध्ये आपण या ठिकाणी गझिबो, एक सुसज्ज फिश मार्केट, या ठिकाणी बँड पथकासाठी एक समाज मंदिर अशा अनेक विकास कामांच्या उद्घाटनाचा धडाका या दिवाळे गावात लावलेला आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच दिवाळे गावातील ज्येष्ठ नागरिकांसाठी आमदार निधीच्या माध्यमातून ताईंनी एक सुंदर अशी वास्तू, एक विरंगुळा केंद्र आज या ठिकाणी आपण लोकार्पण सोहळा ह्या ठिकाणी साजरा झालेला आहे. अतिशय सुसज्ज वास्तू आहे, सुंदर वास्तू आहे. या ठिकाणी जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्या आरोग्याच्यासाठी किंवा त्यांना योगासारखे क्लासेस करण्यासाठी किंवा आपापसात चर्चा करण्यासाठी एक उत्तम सुविधा या ठिकाणी ताईंनी निर्माण केलेली आहे. त्याबद्दल ताईंना देखील मी धन्यवाद देतो आणि इथल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांचं अभिनंदन करतो. आणि मला खात्री आहे की यानंतर देखील या दिवाळे गावामध्ये लायब्ररीसारख्या किंवा अभ्यासिकेसारख्या, शाळेसारख्या अनेक विकास कामं प्रस्तावित आहेत, ती कामं देखील लवकरच पूर्ण होतील आणि खऱ्या अर्थाने दिवाळे गावाचं जे स्मार्ट विलेज बनण्याचं स्वप्न आहे ते पूर्ण होईल याची मला खात्री वाटते.
ज्येष्ठ नागरिकांसाठी केंद्रातून किंवा राज्यातून ज्या योजना येणार आहेत त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम या वर्षात करणार असा संकल्प आमदार Mandatai म्हात्रे यांनी केला असल्याचे प्रसारमाध्यमाशी बोलताना त्यांनी सांगितले.
नवीन वर्ष दोन हजार चोवीसची सुरुवात होत आहे. सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना, माझ्या बंधू भगिनींना शुभेच्छा देईन की हे नवीन वर्ष तुम्हाला सुख, समृद्धी, भरभराटीचं आणि आरोग्यमय जावो. त्याचप्रमाणे मी जो संकल्प घेतला होता स्मार्ट विलेज दिवाळा गाव, आज दिवाळा गावामध्ये ज्येष्ठ नागरिकांना आपण विरंगुळा केंद्र बांधून त्याचा लोकार्पण सोहळा नवीन वर्षामध्ये त्यांच्यासाठी आपण निर्माण केलेला आहे आणि त्यांना आज आयुक्त आपले नार्वेकर साहेबांच्या हस्ते, त्यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करून त्यांना आपण तो दिलेला आहे. त्यांच्यामध्ये ते योगा असतील, काही कॅरम असतील, बुद्धिबळ असतील, गेम असतील, मीटिंग असतील, वेगवेगळ्या ते त्यांच्यासाठी त्यांना ओपन जिम वगैरे, त्यांच्या शरीराचं संरक्षण व्हावं, त्यांच्या आयुष्यमान वाढावं आणि त्यांना त्यांच्या प्रकृतीमध्ये एक चांगली साधना व्हावी त्यासाठी योग हा त्यांनी केला पाहिजे. मी सांगितलं योगाचे क्लासेस वगैरे घ्या आणि आज आपण त्यांना हे नवीन वर्षामध्ये लोकार्पण केलेलं आहे. या वर्षाचा नवीन संकल्प माझा असा आहे की माझ्या बेलापूर मतदारसंघातील जे ज्येष्ठ नागरिक आहेत, माझ्या बंधू आणि भगिनी, त्यांच्यासाठी मी गेले वर्षभर काम करणार आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी, त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत, ज्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी ज्या योजना आणलेल्या आहेत त्या योजनांचा ज्येष्ठ नागरिकांपर्यंत फायदा व्हावा, वेगवेगळे शिबिरं, आरोग्य शिबिरं व्हावी, यासाठी मी गेले वर्षभर आता काम करणार आहे आणि ज्येष्ठ नागरिकांच्या सेवेसाठी हे संपूर्ण वर्ष मी आज निश्चय केलेला आहे की मी तो त्यांच्यासाठी देणार आहे.
तून आज ताईच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी वीस आम्हाला बांधून दिले ताईने आणि खरोखरच ताईचे मोठे उपकार आहेत. आणि मस्तपैकी आम्हाला हे बनवून दिले ज्येष्ठांसाठी आणि तिथं पक्षीचं पण धोक्याचं पण मोठं काम चालू आहे. ताईचे खरोखर मोठे आभार आहेत आम्हाला आणि ताईने खरोखरच या दिवाळे गावासाठी एकदम मोठंसं काम म्हणजे अख्खा गावच त्याने व्हिलेज करून टाकलेलं आहे. पण सुविधा भरपूर त्यांनी दिलेल्या आहेत ताईने.
आणि त्यांचे आभार मानतो आम्ही ताईंचा. लय आभार. बस.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.